हे बघा रांजणगावच्या
रस्त्याची अशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे. तरी याकडे गावकरी, आमदार, खासदार याकडे लक्ष देऊन या रस्त्याची कामे लवकरात लवकर करा. प्रशासनाने या अशा झालेल्या दुरावस्था रस्त्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन या रस्त्याची कामे करावी, म्हणजे त्यांच्याकडे ही लोक लक्ष देतील आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या रस्त्याची सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी, म्हणजे जनता सुखी होईल आणि वरिष्ठ अधिकाऱ्याला पण त्यांचा मान सन्मान योग्य ते वेळी भेटून जाईल याची. हे बघा, सकाळी सकाळी येताना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची अशी वाहतूक होती. आता तुम्ही हा रस्ता चालून आले सर, तुम्हाला कसं वाटलं?
काय वाटतं सर? हा. अहो सर, सकाळी आम्ही फिरायला येतो, तुम्हाला काय सांगावं, अशा उड्या खात यावं लागतं. आता आम्हाला पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू आहे आमची. अशा रस्त्याने आम्ही पळायचं का? हा आमचा सरकारला प्रश्न आहे. सरकार, तुम्ही नुसतं जाती जातीत वाटले, तुम्ही ह्याव मराठ्याचा तेव माळ्याचा, हे नुसतं जातीचं राजकारण चालू केलं, कुठं धर्माचं केलं आणि खरा ग्राउंड बेसला विकास करायचा तो मागे राहून गेला तुमच्याकडून. हे जरा विचार करा तुम्ही, का कोण असेल ते मुख्यमंत्री साहेब, खालच्या स्तरावर शंकरराव गडाख साहेब, तुम्ही हा थोडासा विचार करा. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या खेड्यापाड्यात बेरोजगार युवक, सुशिक्षित बेरोजगार युवक तयार होऊ राहिले, याचं कारण काय नेमकं? याची शहानिशा झाली पाहिजे ग्राउंड बेसला. तुम्ही नुसतं निवडणुका तोंडावर आल्या की लगेच तुम्ही मतदान मागायला येता. हे विकास कुणी करायचे? हे सखाराम सर यांना मागे पण दाखवा तुम्ही. कसं आहे, तुम्हाला कोणत्या बेसवर निवडून द्यायचं? तुम्ही मतदानाच्या वेळेस आमच्याकडे येता.